गंगापूर तालुक्यातील गाजगाव येथे मुख्य रस्त्याने सुसाट वेगाने धावणाऱ्या अज्ञात वाहनाच्या धडकेत झालेल्या विचित्र अपघातात दोघे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गाजगाव ते लासूर स्टेशन रोडवर अज्ञात चारचाकी चालकाने शनिवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास लासूर स्टेशन येथील सुधाकर पंडितराव चव्हाण, वय 52 वर्षे, हे दुचाकीने लासूर स्टेशनकडे जात असताना पाठीमागून येणाऱ्या अज्ञात चारचाकीने जोराने धडक दिली. यामुळे चव्हाण यांच्या दुचाकीवरील ताबा सुटला व समोरून एका हॉटेलचा कर्मचारी पाण्याचे जार स्कूटीवर घेऊन जात असताना चव्हाण यांची दुचाकी व स्कूटीचा विचित्र अपघात झाला. त्यामुळे स्कूटीचेही नुकसान झाले व तो व्यक्तीही किरकोळ जखमी झाला. धडकेनंतर सुधाकर चव्हाण यांची गाडी रोडवर पडल्याने गाडीला जोरदार धडक दिल्याने रस्त्यावरून पडून चव्हाण यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत होऊन ते गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्यांना लासूर स्टेशन येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून त्यांना अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलं असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.